पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उद्धारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाची. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आलेला आणि हा योग उत्तम मास आणि असणारा श्रावण महिना, त्या महिन्यामध्ये आलेले या वर्षीचे 5 आणि सोमवार बरेच दिवसा मिळून आलेला आणि हा योग आहे असं तुम्हाला सर्व वक्त्यांनी सांगितलेलंच आहे. म्हणून आजही हा पाचवा सोमवार, आज दर्शनी अमावस्या, सोमवती अमावस्या, पिठोरी अमावस्या, नाही का, अशा प्रकारचा हा योग आहे आणि ती सेवा आज माझ्याकडे आलेली. या ठिकाणी असणारे जे आणि या पंच कमिटीचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष आणि सर्व गावकरी मंडळी यांनी मला या ठिकाणी ही सेवेची संधी दिली, त्याबद्दल अनेक आणि त्यांचा आभारी असा त्यांनी सावा.
गावातीलच नाही किंवा अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा संचालक मंडळच नव्हे तर या पंचकृषीच्या बाहेर 10 कृषिका धरा इतक्या आमच्या सर्वांचा आणि त्या ठिकाणी आभार मानणं माझं कर्तव्य आहे. कारण या ठिकाणी भगवंताची सेवा मिळणं हे फार आणि त्या ठिकाणी भाग्याचं लक्षण अशा तऱ्हेचं असतं. आणि म्हणून अशा ठिकाणी सेवा मिळणं, भलाई त्या ठिकाणी चार लोक काय ऐकायला असत, फट्टे भरपूर असावेत, पण माणसं कमी जरी असले तरी हरकत नाही, पण सेवा आणि त्या ठिकाणी संतांच्या दरबारामध्ये तिथं प्रत्यक्ष अधिष्ठान असणारे शिवप्रभू त्यांच्या आणि दरबारामध्ये या मंगलमय वातावरणामध्ये इथला आसमंत, इथलं वातावरण नयन मनोहर असणारं सर्व इथले पाषाण जरी म्हटलं तर हे देवऋषीचे अवतार अशा तऱ्हेचे आहे. हे सर्व वृक्ष देवऋषीचे अवतार आहे. फार पूर्वीचा आणि हे संस्थान आहे की या ठिकाणी कोणाला सांगता येणार नाही की याची स्थापना कधी झाली. इथल्या तरी लोकांना विचारलं तर बहुतेक सांगणार नाही. असं असणारं हे अनादी ठिकाण आहे. या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे मला आठवतो हा रस्ताही नव्हता त्यावेळेस या ठिकाणच्या मावल्या आणि रात्रीच्या वेळाला या ठिकाणी येऊन स्नान करून 4 वाजता आणि भगवंताची आरती करत होत्या. असो, भरपूर काही बोलता येईल, पण मला फक्त 1 घंटा आणि बसलेला आहे तुमच्याशी बोलण्यासाठी. तेवढ्या आणि अवकाशामध्ये मला ही सेवा उरकायची आहे. म्हणून आलेला हा प्रसंग हे माझं भाग्य आणि तुम्ही संत महाराज तुमचं आणि मला या ठिकाणी दर्शन झालं हे अहो भाग्य आहे, नाही का? म्हणून आणि माझे जे श्रोते मंडळी आहे त्या श्रोत्यामुळे आणि वक्त्याला किंमत असते, नाही तर काय दगडाला सांगणार आहे का? म्हणून केले उपकार सांगू काय, न करी बाप नायसे माय. अशा प्रकारे किती संतांचं आणि वर्णन अशा तऱ्हेचं करावं. म्हणून या ठिकाणी असणारा हा मंगलमय सोहळा, शिवनाम म्हटलं की पहिलंच मंगल आहे आणि त्यामध्ये आणि त्या ठिकाणी दरबारच भगवंताचा अशा तऱ्हेचा आहे. या दरबारामध्ये आपण सर्वजण आलेलो आहोत. या ठिकाणी अनेक लोकांचे नवस आणि पूर्ण झालेले आहेत आणि प्रगाढ अशी श्रद्धा आणि या सर्व भक्तांची या ठिकाणी निर्माण झालेली आहे. बरेचसे लोक या ठिकाणी येतात आणि आजही आलेले आहेत. म्हणून हा आजचा जो सोमवार आहे, आज पोळा आहे आणि शेवटचा सोमवार अशा तऱ्हेचा आहे. आणि म्हणून या दरबारामध्ये आणि आल्यानंतर या ठिकाणी सेवेसाठी घेतलेला अभंग हा दक्षिण काशी प्रतिष्ठान की ज्याला पैठण म्हणतात, गोदावरीच्या आणि पवित्र तीरावर, तीर्थ म्हणजे गोदावरी, क्षेत्र म्हणजे पैठण, या ठिकाणचे सुप्रसिद्ध साधू शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांचा चार चरणाचा शिवनामाचा महिमा वर्णन करणारा असा अभंग आपण सेवेकरता घेतलेला आहे. कारण संतांनी जे आपल्याला जो रस्ता दाखवला तो महत्वाचा अशा तऱ्हेचा आहे, नाही का? त्यांना जगाचं आणि काहीतरी कल्याण करावं वाटलं यासाठी आणि त्यांनी आपला संसार सोडला. संसाराच्या नावे घालून वाढत हरी भजनीने धवळले जग, सर्व जग आणि हरिभजनामध्ये धोडून काढणं हे संतांचं कर्तव्य आहे महाराज. आणि म्हणून आपल्याला माहित आहे की वनात वसंत आणि गावात संत. वनात वसंत आला म्हणजे त्याची जी खातालेली दुर्दशा असते त्या ठिकाणी सर्व जाऊन झाडांना बहर येतो, फुले येतात, सर्वत्र सुगंध आणि त्या ठिकाणी बदल होऊन जातो. आणि वसंत आला म्हणजे सर्व आनंदी आनंद त्या जंगलामध्ये होतो. नयन मनोहर असं.